आज अक्षतारूपी आशीर्वाद देण्यासाठी मला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपणा सर्वांचे मनापासून आभार मानते, कारण आपण सर्वजण माझ्यासाठी फार अनमोल आहात. खरं तर मी तुम्हा सर्वांची, फक्त शिंदे परिवाराची नव्हे तर तुम्हा सर्वांची मुलगी आहे आणि तुमचे आभार मानणे खरं तर हे जरा उचित ठरणार नाही, परंतु आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या जीवनातील अमूल्य असा वेळ खर्च करून उपस्थित राहिलात. खरं तर आपणा सर्वांकडे पाहिल्यानंतर अंतःकरण खरंच खूप भरून येते, शब्दही सुचत नाही काही बोलावं. खूप आनंद वाटतोय की आपण सर्वजण माझ्यावर प्रेम करताय आणि भरभरून आपण आपल्या जीवनातील अमूल्य असा वेळ खर्च करून माझ्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मला शब्दही कमी पडतील आपले आभार मानण्यासाठी. म्हणून पुनश्च एक बार मनापासून आभार. तुम्हा सर्वांकडे पाहून अगदी मन भरून येत आहे. वाक्य म्हणजे थोर झाले आणि आनंदही फार झाला. भेट होती काळजाची आणि आज येथे योग आला. आज इथल्या थोरवीला चंदनाचा रंग आला. वाळवंटाचा किनारा आपल्या पावलाने धन्य झाला. सप्तरंगाच्या सरीने आसमंत फुलून गेला. आज इथे आपल्या दर्शनाचा योग आला. आपण सर्वजण आपल्या जीवनातील अमूल्य असा वेळ खर्च करून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी माझ्या शिंदे परिवाराच्या वतीने व माझ्या शेटे परिवाराच्या वतीने, मी माझ्या दोन्ही परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचे मनापासून आभार मानते. रामकृष्ण हरी.